तेज तुफानच्या बातमीचा दणका आणि इतर सहकार्य करणाऱ्या दक्ष लोकांच्या रेट्यामुळे एन एच ए आयच्या अधिकाऱ्यांना आली जाग. मंचरमधील जुना पुणे नाशिक महामार्गाच्या मधोमध पडलेला भला मोठा जीवघेणा खड्डा हा अनेक दिवसांपासून वाहनधारकांना त्याचबरोबर नागरिकांना डोकेदुखी ठरत होता. अनेक लोक जखमी होत होते. दोन दिवसांपूर्वी तेज तुफान न्यूज सोशल मीडिया चॅनलला सदर भयावह खड्ड्याची आणि धोकादायक खड्ड्याची त्याचबरोबर लोकांच्या अपघाताची व्यथा तेज तुफान चॅनलचे आयुब शेख संपादक यांनी मांडली होती. तसेच दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी त्यांनी सदर बाब मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष वैभव बानखेले यांच्या लक्षात आणून दिली. तसेच पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ साहेब यांना सुद्धा एन एच ए आय यांना आपण संदेश द्या आणि खड्डा त्वरित बुजवा अशी विनंती करण्यात आली होती. श्रीकांत कंकाळ साहेब यांनी त्वरित एन एच ए आयचे कार्यकारी अंकित यादव यांना आणि दिलीप शिंदे अभियंता यांना फोन करून खड्डा बुजवण्याची विनंती केली होती. तसेच ओतूर माहिती अधिकार कार्यकर्ते तानाजी तांबे यांनी व संपादक आयुब शेख यांनी स्वतः दिलीप शिंदे अभियंता यांना व कार्यकारी अभियंता अंकित यादव यांना सदर खड्ड्यामुळे होणाऱ्या अपघाताची कल्पना दिली होती. तसेच दीपक मोरडे, भूषण थोरात, पप्पू डिंगोरकर यांनी सुद्धा अधिकाऱ्यांना फोन करून खड्डा बुजवण्याची विनंती केली. दिनांक एकोणतीस ऑक्टोबर रोजी दुपारी चार वाजता एन एच ए आयची टीम सदर खड्ड्याच्या ठिकाणी दाखल झाली आणि त्यांनी तात्पुरता खड्डा हा खडीनं बुजवला असल्याची माहिती दिली. तसेच उद्या आम्ही येऊन प्रॉपर येथील जे गटाराचे पाणी आहे त्याची विल्हेवाट लावून त्यानंतर चांगलं डांबर वापरून हा खड्डा बुजवून डांबरी रोड सुरळीत करणार असल्याचं फोन करून तेज तुफानच्या कार्यालयात सांगितलं. मंचरमध्ये वैभव बानखेले यांना एकच कॉल आणि ताबडतोब होतो प्रॉब्लेम सॉल्व्ह अशी चर्चा आता नागरिकांमध्ये होताना दिसतीये. काम कुणामुळे का होईना परंतु झालं या विषयाची चर्चा मंचर शहरामध्ये होताना दिसून आली. दिनांक तीस ऑक्टोबर रोजी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पन्नास व साठचे कर्मचारी सदर गटारीचे आणि खड्ड्याचे डांबरीकरण करणार आहेत अशी माहिती मिळाली आहे. मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज चॅनल, मंचर.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.